हॅलो हॅलो शारदा, अं, येते ना फिरायला आज? अरे आज लय भारी गोष्ट घडली आहे, ये लवकर, तुला सांगायचंय मले. ये पटकन ये. बापरे, शारदा अजून बी नाही आली, कधी येते काय माहिती, मी पोहोचून गेली. चाल ये पटकन.
ओ ये ना पटकन, ओ चाल पय पय.
ये बस बस.
एवढी काय खुश दिसते? हार केला वाटते सोन्याचा.
तो हारणगीर फेक, त्या हारापेक्षा बी लय भारी गोष्ट घडली यार.
व काय झालं सांग ना. तुला फोन लावला त्यापासून नाही हे कान असे ऐकायसाठी वय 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 करून राहिले. सांग.
सांगते मी तुले, पण कोणाला सांगू नको, नजर लागून जाते बरं.
हा सांग ना, मी कोणालाच नाही सांगणार, तू शपथ कोणालाच सांगणार नाही. काय सांगती का जाऊ मी आता? सांग.
तू मले म्हणे ना की नवरा बायकोचे जेव्हा भांडणं होता तेव्हाच नवऱ्याचं प्रेम वाढतं. आमचं वाढलं ना मग काल प्रेम.
खरंच?
हा.
माय मुक्ताबाई, दीड वर्ष झाली याच्या लग्नाले, पण आता खरी सुरुवात झाली तुमच्या प्रेमाची. हो.
तुमचं प्रेम कधी वाढायला सुरुवात झाली?
आमचं काय, आमचं लग्नाच्या तिसऱ्या दिवसापासूनच प्रेम वाढायला सुरुवात होऊन गेली ती.
माय व, एवढ्या लवकर कशी काय बाजी मारली तू ना?
अहो बाई, तुला माहित आहे का, लग्नाच्या तिसऱ्या दिवशी त्याचं नवीन शर्ट लग्नातलं <laughs> माझ्याकडं की नाही इस्त्री करता करता जाऊनच गेलं. असं मारलं, असं हाणलं मले की कधी कधी जाऊन माणूस थकोच तर हाणलं. आणि बस त्यापासून आमचं प्रेम इतकं वाढलं, इतकं वाढलं की ते आता तिसऱ्या चौथ्या दिवशी वाढतच असते. <laughs>
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
माया जाऊ दे, पण तुनं कसं काय काढलं एवढे दीड वर्ष बिगर झगडा भांडणाचे, मार खायचे? लय कठीण असतं हे दिवस.
नको विचारू हो शारदा ते दिवस, आता मला आठवण नको देऊ त्याची. लग्न झाल्यापासून तर काल लोक मला असा शक ये मग त्याच्यावर. मला असं वाटे हा या कोणाशी भांडत अशीन का बाहेर, कोणाशी झगडात अशीन का, कोणाले मारत अशीन का, या याचं प्रेम तर नशीन बाहेर. म्हणून हा मले मी ना लय कोशिश बी केली. मी ना याच्या मायच्या चुगल्या लावल्या याच्या जोय, याच्या बहीणच्या चुगल्या लावल्या याच्या जोय, पण हा का उलट त्याईले बोले अन मले काहीच म्हणे ना. अन मग बाजू घेत जाई नुसती. मग मले असं वाटे मले डबल शक वाढे मया. आणि एवढंच नाही तर मी मामाईच्या बी घरी कधी चालली गेली ना तर खुशी खुशीनं मला घ्याले, मला एका रोजी बी मनाने केली की तू जाऊ नको की काही नको. मग मला असंच वाटे याचं बाहेर आहेच प्रेम कोणावर, हा कुठेतरी झगडा करतोय बाहेर आणि भांडण करतोय, मग प्रेम बाहेरच वाढवतोय हा, मला असंच वाटे. पण चाल देवाच्या कृपेनं काल मग सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला हो.
हा पण जाऊ दे ते, आता कशी काय सुरुवात झाली ते तर सांग.
अहो काल त्याचा आयफोन फुटला मग हातून. असा भांडला असा भांडला असा भांडला की तुला काय सांग, मला तर लय मजा आली, लय भारी वाटलं मला.
खरंच काय मारलं की नाही तुले? मार किती खाल्ला? मारलं तर खरी ना?
दोन चपटा मारल्या मले, पण दोन लय कमी झाल्या किंवा शारदा.
असू दे असू दे, आज त्यांना दोन मारल्या, काल चार मारीन, परवा कट्टा काढीन आणि दरवा लाताई ना कुथालीन.
हा.
संयम ठेव, सुधरीन तो, सुधरीन. पण प्रेम वाढायला सुरुवात झाली माय, काय करती, दीड वर्ष झालत ना.
मग
हे पाय, आता तुला गोष्ट सांगते, ती आपण त्याचा मोबाईल फुटला ना, आता तुला सांगते बिलकुल म्हणजे या गोष्टीला अजिबात शांतता पडू नको देजो. तावात ताव काय करजो, त्याच्या लॅपटॉपवर घेजो पाणी वंडालून तांब्याभर.
हा अवघड आहे.
हा कसं बाईच्या जातीले आहे ना, चार पाच ठिकाणी काही जखमा जुखमा बँडेज बुंडेज असं लागलं ना की बाई भरेल भुरेल दिसते, दागिने सारखी.
हा हाव हाव. त्या अंगावर तर काही बँडेज नाही पाहिले मी ना कधी.
माई बराबरी कोणी करणार नाही बाई. मला आहे ना एका महिन्यात प्लास्टर लागल तर माझ्या हाताले, अजून बी कोणी माई बराबरी करत नाही.
माय व हाताले प्लॅस्टर.
हम्म. मग मला काय साधं समजली तू? माझ्या कुंडलीमध्ये राजयोग आहे, लय भाग्यवान आहे मी, लय मार खाल्ला मी नाताला, पण मी दावत नाही बरं, आणि सांगत बी नाही कोणाला, गर्व बी नाही करत बाई. आता
चाल घरी, लय टाइम झाला आता, कवाचे बसलोय कवाचे आलोय. पण मी तुला पोटातली गोष्ट सांगली बरं, कोणाला सांगू नको बरं. बायाच्या नजरा काही चांगल्या नाही राहता. कमीत कमी माझ्या अंगावर वय पाडोस तर कोणाला सांगू नको. मग सांगलं बी तर काही नाही.
हा चालेल.
हा.